या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना, दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, Yeola. S K nine Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे ना. आता एक ब्रेकिंग बातमी आपण येवल्यातून पाहत आहोत. मंत्री छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेताच येवल्यातील समर्थकाकडून फटाके फोडून जल्लोष व्यक्त करण्यात आलेला आहे. डीजेच्या तालावर नाचत, एकमेकांना पेढे भरवत भुजबळ समर्थकांनी येवल्यात जल्लोष व्यक्त केला. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात पुन्हा स्थान मिळाल्यामुळं भुजबळ समर्थकांनी येवल्यात फटाके फोडून जल्लोष साजरा केला आहे. गेल्या अनेक दिवसांच्या प्रतीक्षेनंतर मंत्रिपद मिळाल्यामुळं समर्थकांमध्ये उत्साह पाहायला मिळाला. संपर्क कार्यालय येवला येथे शेकडो पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन भुजबळ साहेब आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा घोषणा दिल्या. तसेच डीजेच्या तालावर एकत्र ठेका धरत आनंदोत्सव साजरा केला. या प्रसंगी काही पदाधिकाऱ्यांनी आपली भावना व्यक्त केली आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
छगनरावजी भुजबळ साहेब हे पंचवीस वर्षापासून या मतदारसंघामध्ये प्रतिनिधित्व करत आहे. जनतेचा त्यांच्यावर विश्वास बसलेला आहे. मध्यंतरीच्या काही कालावधीमध्ये त्यांना मंत्रिपद मिळालं नव्हतं, संपूर्ण तालुका नाराज झाला होता. आज योगायोगाने त्यांना पुन्हा मंत्रिपद मिळालं, ही तालुक्याच्या दृष्टीने अतिशय आनंदाची बातमी आहे. आम्ही सर्व कार्यकर्ते आणि तालुका भुजबळ साहेबांच्या आनंदामध्ये सहभागी असून त्यामुळे आता त्यांना मंत्रिपद मिळाल्यामुळे येवला तालुक्याचा विकास होईल, सामान्य माणसाच्या काम होईल आणि त्यांना ना नागरी पुरवठा खातं मिळाल्यामुळे सर्वांना रेशन असं मोफत भेटेल अशी आमची अपेक्षा आहे. आदरणीय भुजबळ साहेबांना हार्दिक शुभेच्छा.
भुजबळ साहेब एक ज्येष्ठ ने ज्येष्ठ आमदार होते आणि ओबीसीचे देश देश पातळीवर नेते होते. भुजबळ साहेबांना मंत्रिपद मिळाल्यामुळे येवला मतदार वासलगाव मतदारसंघात विकास झाल्याशिवाय राहणार नाही. सर्व मतदारसंघ शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा.
आमच्या सर्वांचे बाप म्हणजे छगन भुजबळ आणि अजितदादा पवार यांनी आमची जी मागणी होती साहेबांना म- मंत्रिपद देण्याची, अजितदादांना शतशः प्रणाम आहे आमचा एक भुजबळ साहेबांचा कार्यकर्ता म्हणून. भुजबळ साहेब आगे बढ़ो.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत yummy tummy multi cuisine cafe व व्हेज फॅमिली रेस्टॉरंट. आमच्याकडे pizza, burger, Indian main course, Chinese, continental, special Mumbai pav bhaji, nachos, मॉकटेलसह ice cream parlour व व्हेज रेस्टॉरंट. आमची वैशिष्ट्य: होम डिलिव्हरी देणारे येवल्यातील एकमेव रेस्टॉरंट, मुंबई येथील फाईव्ह स्टार हॉटेलमधील तज्ज्ञ शेफ, फॅमिली फंक्शनसाठी पार्टी हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. Yummy tummy restaurant, Kotamgaon road, Ajay गादी भंडार शेजारी, येवला.